इलुमिनाटीबद्दल तुम्ही कधी ना कधी इंटरनेटवर काहीतरी वाचलं किंवा पाहिलंच असेल. इलुमिनाटी ही एक रहस्यमयी गुप्त संघटना आहे. या संघटनेचा उद्देश अंधश्रद्धा, धार्मिक प्रभाव आणि राजकीय दडपशाही यांच्याविरुद्ध बुद्धिवाद, विज्ञान आणि स्वातंत्र्याचा प्रसार करणं हा होता. खूप सिक्रेटली ही संघटना काम करत असायची. असं मानलं जातं की ही गुप्त संघटना जागतिक सरकार, अर्थव्यवस्था आणि माध्यमांवर नियंत्रण ठेवण्याचं काम करायची. इल्युमिनाटीचे गुप्त सदस्य हे आजही काम करत असतात, पण याला कुठलाही ठोस पुरावा नाहीये. डॅन ब्राऊनच्या दा विंची कोड सारख्या पुस्तकांमुळे आणि हॉलिवूड मूव्हीजमुळे इल्युमिनाटीला रहस्यमय स्वरूप प्राप्त झालं. पण हे रहस्य नेमकं काय ते आजही रहस्यच म्हणून राहिलंय. पण जर भारतातही अशी एखादी संघटना काम करते हे जर मी तुम्हाला सांगितलं तर? भारतातही Samrat Ashoka ने अशी सोसायटी बनवली होती. ही सोसायटी होती की नव्हती याबद्दल कसलीही माहिती कुठेही उपलब्ध नाहीये, पण काही इतिहासकारांनी याबद्दल लिहून ठेवलंय. Samrat Ashoka ची ही गुप्त संघटना होती तरी कशी आणि ती का तयार केली गेली होती आणि ती आजही अस्तित्वात आहे का, या व्हिडिओमधनं आपण जाणून घेऊ. महान Samrat Ashoka ने त्याच्या आयुष्यात अनेक युद्ध केली, पण कलिंगच्या युद्धाने त्याचं आयुष्य बदललं. तसं पाहिलं तर युद्ध जिंकल्यावर कुठलाही राजा हा आनंदी असायला पाहिजे, पण या युद्धाच्या परिणामामुळे Samrat Ashoka अजिबात समाधानी नव्हता. कारण या युद्धात सुमारे 1 लाख सैनिक आणि 1.5 लाख नागरिकांचा मृत्यू झाला, ज्यामुळे अशोकाने हिंसाचार सोडून बौद्ध धर्म स्वीकारला. आणि मग शांतता, अहिंसा आणि धर्माचा प्रचार करणाऱ्या या सम्राटाने मानवी ज्ञानाच्या संरक्षणासाठी एक अनोखं पाऊल उचललं. अशोकाच्या काळात म्हणजेच इसवी सन पूर्व 286 ते 232 या काळात भारतात विज्ञान, तंत्रज्ञान आणि तत्वज्ञान यांचा वारसा हा समृद्ध होता. पण युद्धाच्या निमित्ताने अशोकाला जाणवलं की हे ज्ञान चुकीच्या हातात पडलं तर मानवजातीचा नाश होऊ शकतो. त्यामुळे कलिंग युद्धानंतर त्याने हिंसा सोडली आणि बौद्ध तत्वज्ञानानुसार जगाला शांतता देण्याचा संकल्प केला. याच पार्श्वभूमीवर इसवी सन पूर्व 270च्या सुमारास त्याने भारतभरातील 9 उत्कृष्ट विद्वानांना गोळा केलं. या 9 पुरुषांची ओळख गुप्त ठेवली गेली, कारण संघटनेचं अस्तित्वच त्याला गुप्त ठेवायचं होतं. पण इंग्रजी लेखक टाल्बन मुंडी यांच्या 1923च्या कादंबरी the nine unknown या पुस्तकातून ही गोष्ट सर्वात आधी प्रसिद्ध झाली. तर 1960मध्ये लुई पॉवेल्स आणि जॅक्स बर्गियर यांच्या the morning of the magicians मधून ती लोकप्रिय झाली. या गोष्टीनुसार अशोकाने ही संघटना युद्धातल्या वैज्ञानिक ज्ञानासाठी आणि त्याच्या दुरुपयोगापासून वाचण्यासाठी स्थापन केली होती. Nine Unknown Man ही संघटना 9 सदस्यांची होती, ज्यात नेहमीच 9 पुरुष होते. यातला प्रत्येक सदस्य एका विशिष्ट ज्ञानाच्या क्षेत्रात तज्ज्ञ होता आणि त्याच्या मृत्यूनंतर किंवा तो रिटायर झाल्यानंतर आपला उत्तराधिकारी तो स्वतः निवडायचा. या सोसायटीचे नियम कठोर होते. यासाठी त्यांना गुप्ततेची शपथ घ्यावी लागायची. ते सामान्य जीवनात मिळून मिसळून राहायचे, पण ज्ञानाचं रक्षण करायचे. जे ज्ञान मानवजातीला हानी पोचवू शकतं ते ज्ञान पूर्णपणे लपवलं जायचं, पण गरज पडेल तसं ते जगाला वाटलंही जायचं. या संघटनेचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ते 9 पुस्तकं. प्रत्येक सदस्य एका पुस्तकाचा रक्षक होता आणि तो ती पुस्तकं सतत अपडेट करत होता. ही प्राचीन पुस्तकं वैदिक ज्ञानावर आधारित असल्याचं सांगितलं जातं. एका कादंबरीनुसार यात पहिलं पुस्तक हे प्रोपोगंडा आणि मानसशास्त्रीय युद्ध यावर होतं, जे सगळ्यात धोकादायक पुस्तक होतं.
त्यात लोकांना प्रभावित करण्याच्या तंत्राचं वर्णन केलं होतं, जे जागतिक सत्तेसाठीही वापरलं जाऊ शकत होतं. दुसरं पुस्तक हे फिजिओलॉजीवर होतं. एखाद्याला फक्त स्पर्श करूनच कसा मृत्यू देता येईल अशी अनेक रहस्य त्यात होती. तिसरं पुस्तक हे मायक्रोबायोलॉजीवर होतं, ज्यात बॅक्टेरिया, व्हायरस आणि बायोटेक्नॉलॉजीबद्दल माहिती होती. चौथं पुस्तक हे अल्केमीवर होतं, ज्यामध्ये शिशातून सोनं तयार करण्याचं रहस्य होतं, जे दुष्काळात मंदिरांना सोनं पुरवण्यासाठी वापरलं जायचं. शिवाय अमरत्वावरचं लिखाणही त्यामध्ये होतं असं सांगतात. पाचवं पुस्तक होतं एक्स्ट्रा टेरेस्ट्रियल कम्युनिकेशन करण्यासंदर्भातलं, ज्यात पृथ्वीवर आणि अवकाशातल्या एलियनसोबत संवाद करण्याचं तंत्र काय होतं याची माहिती होती असं सांगतात. सहावं पुस्तक हे ग्रॅव्हिटीवरचं होतं, ज्यात वेदांमधल्या विमान बनवण्याच्या टेक्निकचं रहस्य होतं, जे त्या काळी आधुनिक विमान तंत्रज्ञाला प्रेरणा देणारं होतं. सातवं पुस्तक हे कॉस्मोगॉनी संदर्भातलं होतं, यात ब्रह्मांडशास्त्र आणि विश्वाचं रहस्य होतं. आठवं पुस्तक होतं प्रकाशासंदर्भातलं, ज्यात प्रकाशाची गती आणि त्याचा शस्त्र म्हणून वापर कसा केला जाऊ शकतो याची माहिती होती. आणि शेवटचं पुस्तक होतं सोशिओलॉजी संदर्भातलं. या पुस्तकात समाजाच्या उत्क्रांतीचे नियम आणि पतनाची भविष्यवाणी ही सुद्धा होती. ही पुस्तकं आजही अस्तित्वात असल्याचा विश्वास आहे, पण त्यांची कुणाला काहीच माहिती नाही आहे. या सोसायटीमध्ये फक्त 9 लोक असायचे, जास्तही नाही आणि कमीही नाही. त्यांची स्वतःची एक भाषा होती जी त्यांनी शोधून काढली होती, जी यापूर्वी कधीही कुणीही ऐकली नव्हती. ते फक्त याच भाषेत संवाद साधायचे, जेणेकरून त्यांची ओळख ही अस्पष्ट आणि लपलेली राहील. त्यांच्याकडे असलेलं सगळं ज्ञान फक्त या 9 पुरुषांच्या क्षेत्रातच राहणार होतं. परिणामी ते अनेक संस्कृतींच्या उदयाचे आणि पतनाचे साक्षीदार होणार होते आणि मानवजातीला त्यांच्या मदतीची नितांत गरज असल्याशिवाय ते कधीही हातभार लावणार नव्हते. पण हे 9 पुरुष खरोखरच अस्तित्वात होते का? याबद्दल त्यांचा उल्लेख का झाला नाही? हा सिद्धांत टॅलबॉट मुंडी या ब्रिटिश पोलीस अधिकाऱ्याने उघड केला, ज्याने ब्रिटिश भारतीय सैन्यात 5 वर्ष सेवा केली. भारतात त्याच्या थोड्याच दिवसांच्या वास्तव्यात त्याने the nine unknown नावाचं पुस्तक लिहिलं, जे याच सिक्रेट सोसायटीवर आधारित होतं. पण टॅलबॉट मुंडी फक्त 5 वर्ष भारतात राहिला. शिवाय तो एक बाहेरचा माणूस होता, ज्याने एका प्राचीन भारतीय गुप्त संस्थेचा शोध लावला, जी 2000 वर्षांपूर्वी लपवली गेली होती. त्यामुळे लोकांनी त्याच्यावर फारसा विश्वास ठेवला नाही. याबद्दल कसलेही ऐतिहासिक पुरावेही नाही आहेत. त्यामुळे आजही काही लोक या कथेला दंतकथा मानतात, तर काही लोक तिच्यावर विश्वास ठेवतात. तर काहींच्या मते या सोसायटीचे 9 सदस्य आजही कार्यरत आहेत आणि त्यांचं आजही सगळ्या जगावर लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच आजही अशी काही लोकं असतील का की जी ही Secret Society चालवतात? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.